नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 25 जुलै. 25 जुलैचे महत्वाचे भाग आपण पाहतोय मित्रांनो. त्यातला पहिला प्रश्न असा आहे, कालचा प्रश्न होता की मित्रांनो राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 चा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे? तर उत्तर होतं चौथा. चौथा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चौथा वर्धापन दिन साजरा करण्यात येणार आहे. ओके, दुसरा प्रश्न आजचा, जागतिक वनक्षेत्र वाढीबाबत भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर उत्तर होतं तिसरा क्रमांक लागतो. ऍक्च्युली पाहायला गेलं हे कोण करतं? FAO करतं, है ना, है ना, FAO करतं. याची स्थापना 1945 मध्ये झाली, लक्षात ठेवा. ठीक आहे, 1945 मध्ये झाली. आणि खासियत काय सर याचं, की 2,66,000 हेक्टर जमीन भारताने वाढीव केली आहे जंगलामध्ये, लक्षात ठेवा, वाढीव केली आहे जंगलामध्ये, वाढीव केली, लक्षात ठेवा. आणि मग भारत जर पाहायला गेला पहिला तिसरा क्रमांक लागतो, है ना, आणि तिसरा क्रमांक लागतो, लक्षात असू दे. थोडंसं हे सगळे पॉइंट्स आपल्याला महत्वाचे आहेत, जेणेकरून आपण प्रत्येक गोष्ट बघत गेलो तर आपल्याला प्रत्येक प्रश्नाचा परिपूर्ण उत्तर आपल्याला देता येतं मित्रांनो. ठीक आहे, हा मग फर्स्ट क्रमांक कुणाचा आहे सर? चायनाचा आहे. आणि दुसरा क्रमांक कुणाचा आहे? ऑस्ट्रेलियाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दुसरा क्रमांक कुणाचा आहे मित्रांनो? ऑस्ट्रेलियाचा आहे, लक्षात ठेवा. आणि खासियत काय की याची स्थापना कधी झाली? 1945 मध्ये झाली. ठीक आहे, दुसरा प्रश्न, हंगेरियन ग्रँड मध्ये पहिला वहिला F1 विजेतापद कोणी पदक मिळवले? तर उत्तर काय मित्रांनो, यापैकी जर पाहायला गेलं तर ऑस्कर पियास्त्री आहे. ऑस्कर पियास्त्री यांनी पहिल्यांदा हे पदक मिळवले, लक्षात ठेवा, पहिल्यांदा पदक मिळवण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, आणि जर पाहायला गेलं ऑस्कर पियास्त्री कोण आहेत? एक ऑस्ट्रेलियन आहे, लक्षात ठेवा, ऑस्ट्रेलियाचे ते मूळचे आहेत आणि त्यांनी पहिल्यांदा हे पदक मिळवलेलं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. ठीक आहे, हा मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर मित्रांनो लक्षात ठेवा, अजिंक्य नाईक यांची निवड करण्यात आलेली आहे. अजिंक्य नाईक जर पाहायला गेला, मुंबई क्रिकेट असोसिएशन जर स्थापना झाली 1930 मध्ये आणि यांचं मुख्यालय कुठे आहे सर? तर लक्षात ठेवा चर्चगेट म्हणजे वानखेडे स्टेडियम, वानखेडे स्टेडियम लक्षात ठेवा, चर्चगेट हे त्यांचं मुख्यालय आहे मुंबई क्रिकेट असोसिएशन, है ना. मुंबई क्रिकेट असोसिएशन पालघर पण बसतं, नवी मुंबई पण बसतं, लक्षात ठेवा, पूर्ण अंडरमध्ये येतं मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, पुढचा प्रश्न आपण घेऊया. ठीक आहे, मुद्रा योजनेत अंतर्गत कर्जाची मर्यादा कितीपर्यंत वाढवलेली आहे? मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं मुद्रा योजना जर आपण बघितलं गेलं तर मुद्रा योजना जर मूळची जर पाहायला गेलं तर ती 10 लाखापर्यंतची होती. किती मित्रांनो? 10 लाखापर्यंतची होती. ठीक आहे, हा 10 लाखापर्यंतची होती, लक्षात ठेवा. मर्यादा होती ती 10 लाखापर्यंत, पण आत्ताच्या बजेटमध्ये जर आपण अभ्यास केला तर ती दुप्पट केली, 20 लाखापर्यंत केलेली आहे. व मुद्रा योजनेची स्थापना केव्हा झाली? 8 एप्रिल 2015 मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, जेणेकरून पेपरला प्रश्न येतो मुद्रा योजना. आता मुद्रा योजना कोणाला मिळते है ना? जे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत नाहीत, है ना, कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जे काम करत नाहीत, लक्षात ठेवा, बिगर कृषी आणि सूक्ष्म काम जे करतात त्यांच्यासाठी ही योजना आहे, लक्षात ठेवा. जे हातगाडीवर काम करतात, जे रस्त्यावर काम करतात त्या, किंवा जे स्वतः सेल्फ डिफेन्सवाले म्हणजे स्वतः सेल्फ जे जॉब करतात त्यांच्यासाठी लक्षात ठेवा मुद्रा योजना आहे. आता मुद्रा योजना किती केली? 20 लाख रुपये दुप्पट मर्यादा केलेली आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा तर स्विस ओपन है ना दुहेरीचे 2024 जेतेपद कोणत्या जोडीने जिंकलेले आहे? तर उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, युकी भांबरी आणि अल्बानो अल्विट्टो. हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. जर पाहायला गेलं युकी भांबरी आणि कोण? अल्बिनो अल्विट्टो, लक्षात ठेवा. हे दोन व्यक्तिमत्व आहेत, लक्षात ठेवा, हे यांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प 24-25 संरक्षण बजेट किती कोटीचा होता? तर उत्तर आहे 6.22 लाख कोटीचा. 6.22 लाख कोटीचा केंद्राचा, लक्षात ठेवा, संरक्षण बजेट होता. आपण प्रॉपर पूर्णपणे डिटेलमध्ये उद्या आपण बजेटचा एक प्रश्न घेऊन पूर्ण डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉईंट, राष्ट्रीय प्रसारण दिन केव्हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे मित्रांनो 23 जुलै रोजी साजरा केला जातो. राष्ट्रीय प्रसारण दिन जर पाहायला गेला तर 23 जुलै रोजी साजरा केला जातो, कारण की आपल्या देशामध्ये पाहायला गेलं राष्ट्रीय प्रसारण दिन जो आहे तो 23 जुलै म्हणजे 23 जुलै दिवशी स्थापना करण्यात आला, लक्षात ठेवा, स्थापना करण्यात आला. हा सुद्धा पॉईंट आपल्याला महत्वाचा आहे, आणि की पहिल्यांदा आपल्या देशामध्ये लक्षात ठेवा राष्ट्रीय प्रसारण म्हणजे आपण जे म्हणतो ना की रेडिओ, लक्षात ठेवा, रेडिओची सुरुवात जर आपण अभ्यास केली, जर बघितलं तर ती सुरुवात पहिल्यांदा 23 जुलै रोजी झाली होती. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, टीव्ही आणि इतर डिजिटल माध्यमांचा आगमनापूर्वी रेडिओ हे एकमेव प्रसारण माध्यम होते. रेडिओ क्लब आणि बॉम्बेच्या पुढाकाराने ते जून 1923 मध्ये भारताने पहिले रेडिओ प्रसारण केले, परंतु 23 जुलै 1927 रोजी देशातील पहिले radio company India broadcasting company अस्तित्वात आली. इंडिया ब्रॉडकास्टिंग कंपनी अस्तित्वात आली 1927 23 जुलै, पण ती 3 वर्षात बंद पडली. आणि एप्रिल 1930 मध्ये ऑल इंडिया रेडिओ, 1930 मध्ये काय झालं सर? ऑल इंडिया रेडिओ आला, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऑल इंडिया रेडिओ आला आणि तो कंटिन्यू चालायला लागला, लक्षात ठेवा. आणि आकाशवाणी नावाने तो निर्माण झाला, पण आपल्या देशामध्ये पहिल्यांदा सुरू झालं 23 जुलै रोजी, म्हणून आपण 23 जुलै हा प्रसारण दिन म्हणून आपण साजरा करतो. 1947 मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत देशामध्ये दिल्ली, मुंबई, कलकत्ता, चेन्नई, लखनौ, तिरुचिरापल्ली 6 आकाशवाणी केंद्र होते. पण 1956 मध्ये आकाशवाणीचे नाव बदलून आकाशवाणी असे करण्यात आले, लक्षात असू दे आपल्याला. आज तो ऑल इंडिया रेडिओ म्हणजे 262 रेडिओ स्टेशन आहेत. आज देशात किती आहेत? 262 रेडिओ स्टेशन आहेत, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. 90 भाषा आहेत, लक्षात ठेवा. 90 भाषांमध्ये हा प्रसारण आहे. हे सुद्धा खूप काही गोष्टी आपल्याला सांगून जातो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, महिला T20 आशिया क्रिकेट चषकाच्या इतिहासात शतक करणारी पहिली महिला खेळाडू चामरी आटापाटू है ना ठरली असून ती कोणत्या देशाची आहे? तर उत्तर आहे मित्रांनो श्रीलंका देशाची आहे. म्हणजे T20चा इतिहास असा आहे की बाबांनो आजपर्यंत कोणीही शतक नाही मारलं, पहिल्यांदा शतक मारणारी कोण आहे व्यक्तिमत्व? तर लक्षात ठेवा श्रीलंकाची आहे ती. कोणचं नाव काय? चामरी आटापाटू, लक्षात ठेवा, चामरी आटापाटू. ओके, पुढचा प्रश्न PR Sreejesh है ना, म्हणजे काय सांगताय की 2021 मध्ये त्यांना खेलरत्न हा पुरस्कार मिळाला. 2021 मध्ये खेलरत्न पुरस्कार मिळाला हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि 2022 मध्ये वर्ल्डेस्ट ग्रेट पर्सन म्हणून किंवा ग्रेट स्पोर्ट्स पर्सन म्हणून त्यांना हा पुरस्कार सुद्धा मिळाला. आणि त्यांनी सुरुवात केली जागतिक लेवलला 2004 मध्ये सुरुवात केली, खेळण्यास त्यांनी सुरुवात केली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. काय प्रश्न आहे? भारतीय खेळाडू PR Sreejesh निवृत्तीची घोषणा केली असून ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे मित्रांनो ते हॉकीशी संबंधित आहे. आणि त्यांचा मूळ जर पाहायला गेला, ते मूळचे केरळचे आहेत, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ते मूळचे कुठचे सर? केरळचे आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो, अलीकडे सियाचीन है ना ग्लेशियरमध्ये कार्यरत असलेल्या आर्मी एअर डिफेन्स है ना कामशी पहिली महिला अधिकारी कोण बनली आहे? तर उत्तर आहे सुप्रीता सीटी है ना, सुप्रीता सीटी ह्या बनल्यात, लक्षात ठेवा. यांचा पुन्हा कार्यकाल वाढवलेला आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पार्ट लक्षात ठेवा. भारतातील पहिले वैद्यकीय संस्थात्मक संग्रहालय कुठे स्थापन केले जाईल? तर उत्तर आहे चंदीगडमध्ये स्थापन केले जाईल. कुठं? चंदीगडमध्ये स्थापन केले जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न असा आहे की एअर है ना रेस्पिरेटरी है ना प्रोपेल्शन सिस्टीमचा उड्डाण प्रयोग अलीकडे कोणी केला आहे? तर उत्तर आहे इस्रोने केला आहे. लक्षात ठेवा, इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969 आहे ना. Indian Space Research Organisation, Indian Space Research Organisation त्याचं नाव आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, ठीक आहे. अलीकडे स्वीडिश ओपन पुरुष एकेरी ट्रॉफी कोणी जिंकली आहे? रॉजर फेडरर, राफेल नदाल आणि नुनो बोर्जेस. तर उत्तर आहे नुनो बोर्जेसने जिंकलेले आहे आणि रॉजर फेडररला हरवलेलं आहे. हे त्याचं उत्तर आहे. नुनो बोर्जेस, लक्षात ठेवा, हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न, नुकतेच ICMA च्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? संजय चौधरी, गुरुराज बालू, संजीव राज, विभूती भूषण. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की याचे अध्यक्षपद कोण मिळवलेले आहेत. आणि सगळेचे सगळे पॉईंट आपण कव्हर अप केले, सगळेचे सगळे पॉईंट घेतलेले आहेत, महत्वाचे सगळे मुद्दे आपण कव्हर अप करण्याचं काम केले. मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद. Thank you मित्रांनो.